सज्जन श्रोते हो, निशिदिनीमध्ये आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे की मनाद्वारे केलेली कर्मे अमर असतात, म्हणजे मनोकर्माचा नाश होणे शक्य नाही. किंवा थोडक्यात शीर्षक असं, मनोज कर्मे अविनाशी असतात, मनाद्वारे जन्मलेली कर्मे अविनाशी असतात, तर मनोज कर्मे अविनाशी असतात. अशा अर्थी संस्कृत सुभाषित आहे ते ऐका. कर्मेंद्रियैर्यात क्रियते तद्रोद्धम किल युज्यते न मनो निश्चय कृतम कश्चित रोधयितुं क्षमः. म्हणजे कर्मेंद्रियाद्वारे घटित कर्म नाश करणे शक्य असे, मनोनिग्रहपूर्वक मनकृत कर्म नाश करण्या ना कोणी समर्थ असे. याचा सरळ अर्थ इतकाच की शरीर प्रणित म्हणजे कर्मेंद्रियांद्वारे घटित कर्मे असतात, त्यांचा कालांतराने नाश किंवा परिणामांची दाहकता नष्ट होणे शक्य असते. मात्र मनासहित किंवा चित्ताग्रतापूर्वक केलेल्या कर्मांचा नाश करण्यास कोणीही समर्थ असत नाही. हे नीट समजायचे असेल, मनापासून केलेली कर्मे का नाश पावत नाही ते समजून घ्यायचे असेल तर मनाचे स्वरूप नीट जाणून घ्यावे लागेल. आणि हे मनाचे स्वरूप आपण मन नमन विश्वगर्भ आदी कारण या शीर्षकाखाली पान सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये मेघवृष्टी ग्रंथामध्ये आलेल्या काव्या अंतर्गत पाहू शकतो. हेच काव्य आत्मोपनिषद मध्ये पान अडतीस ते एकोणचाळीस मध्ये आलेलं आहे. आता प्रथम हे आपण काव्य वाचूया, ते ऐका. मन अथांग थांग सापडे ना थांग अंग, मन ब्रह्मी विराट फिरतसे सैराट, मन निरंतर आहे मन निरंतर आहे, वटवृक्षा सदा बहर मन तैसे अमर, देह येई देह जाई मन अंतराळी नाही, मन सदा कामातूर नवदेहातूर, जन्म मृत्यूचे चक्र खंडिता खंडेना, जीवांची जीवदशा युगांती संपेना, जरी राहे साक्षीत्वात मन तटस्थ खंड, तेव्हा पडत से खंड जन्म मृत्यू चक्रात.
नाहीच तरंग नाही उसळत लाटा, मन प्रशांत सागर परमशांत गर्भागर, मन असीम विराट अभ्ररहित आकाश, नाही संकल्प विकल्प राहे निशब्द निर्विकल्प, ऐसे सहजची असणे अक्षत कोरी पाटी, येई जाई चित्रपट उरे निष्कलंक पट. आता यातील पहिल्या चार कडव्यामध्ये मनाचा पराक्रम सांगितलेला आहे. आता मनाचा पराक्रम सांगताना मनाचा आशय नष्ट झालेला नाही, म्हणजे माणसाचं मन अत्यंत कार्यप्रवण असतं. तेव्हा प्रथम कार्यप्रवण असलेल्या मनाचा पराक्रम सांगितलेला आहे. मन अथांग अथांग सापडेना अथांग अंग, मन ब्रह्मी या विराट फिरत असे सैराट. याला आपण मन म्हणतो, मन म्हणतो, मन म्हणतो, त्याला वास्तवात आकार नाही. त्यामुळे मनाचं थांग म्हणजे पत्ता लागत नाही आणि मनाचं अंग म्हणजे मनाचा देहही आपल्याला समजत नाही. परंतु विना देह अनंत मन असतं. या ब्रह्मामध्ये सैराटासारखं एखाद्या वेड्या पिसात माणसासारखं फिरत असतं. म्हणजे मन माणसामध्ये असताना सुद्धा देहांतर्गत फिरत असतंच नव्हे, देहाबाहेर सुद्धा अनेकानेक कल्पना लढवताना देहाबाहेर येऊन सुद्धा हे रंग रूप गुण आकार नसलेलं मन म्हणजे अंग नसलेलं मन आणि ज्याचा थांग सांग लागत नाही म्हणजे असं अनंत मन या देहामध्ये आणि देहाबाहेर सतत एखाद्या वेड्या पिशा माणसासारखं फिरत असतं. आणि असं हे मन निरंतर आहे, निरंतर आहे, असं हे मन कायमस्वरूपी टिकणार आहे. जणू काही एखादा वटवृक्ष त्याला पारंबीतून पारंबी पारंबीतून पारंबी फुटून वटवृक्ष असा अमर असतो, तसंच मनाला कामरूपी शाखा फुटतात आणि कामरूपी शाखा फुटणारा हा मनरूपी वट अखंड अमर असा असतो. असा अखंड अमर मनरूपी वट असेल तेव्हा मनाद्वारे कर्म केली तेव्हा मनाद्वारे केली जाणारी कर्मे अमरच राहणार, ती नष्ट होणार नाहीत, नव्हे कोणालाच ती नष्ट करता येत नाहीत, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. देह येई देह जाई मन अंतराई राही, मन सदा कामातुर नवदेहातुर. माणूस गेल्यानंतर त्याच्या मनोवासनारूपी जो त्याचा जो भाग असतो तो मनोवासनारूपी अंश म्हणजे अदृश्य मन अंतराळात राहतं आणि पुन्हा जेव्हा संधी मिळेल नवदेहातेची तेव्हा नवदेह धारण करून ते मन आपल्या वासनापूर्तीसाठी परत जन्माला येतं. म्हणजे जन्म मृत्यूचे हे चक्र अखंड तोपर्यंत चालू असतं जोपर्यंत मनाच्या वासना थांबत नाहीत. जन्म मृत्यूचे हे चक्र खंडिता खंडेना जीवांची जीवदशा युगांती संपेना. तेव्हा मनाद्वारे केलेली कर्म कधी नष्ट होत नाहीत, मनोवासना कधी नष्ट होत नाहीत आणि वासनापूर्तीसाठी मनच देहामध्ये येतं आणि देहामध्ये मन येतं तेव्हा त्या मनरूपी अर्थातच ऊर्जस्वल आशयाला, म्हणजे मन हे इथून तिथून ब्रह्मचेतनेचाच भाग आहे. म्हणून ब्रह्मचेतनेचा जो भाग इच्छापूर्तीसाठी देहात येतो त्यालाच खरं तर मन म्हणतात. आता चैतन्याला इच्छापूर्ती करायची असते का नाही, तर प्रथम चैतन्य देहात येतं आणि एकदा प्रथम देह सुरू झाला की त्या देहाच्या ज्या इच्छा आहेत त्या मन मनाद्वारे चैतन्याद्वारे पुरवल्या जातात. परंतु या इच्छा कधी संपता संपत नाहीत. म्हणून एकदा जीव जन्माला आला की सहसा त्याला जीवदशा चुकत नाही, कारण आपल्यातील आत्मतत्व, आपल्यातील आत्मचेतना वापरून तो सदोदित आपल्या अनेकानेक इच्छांच्या पूर्तीसाठी धडपडत असतो. परंतु एका देहात काही सर्व इच्छा पूर्ण होत नाहीत, मग परत अपूर्ण राहिलेल्या इच्छांसाठी परत अपूर्ण राहिलेल्या इच्छांसाठी तो सतत वरचेवर येतो आणि नवीन जन्मात नवीन इच्छा येतात. म्हणून सदा सर्वदा हे जन्ममृत्यूचं चक्र जे चालू राहतं त्याला खरं खुरं कारण माणसाचं अमर मन आणि अमर मनाद्वारे केलेली सर्व कर्मे अमर असतात, असा या चार कडव्यांचा अर्थ आहे. परंतु जर मन अक्रिय साक्षीत्वात राहिलं, म्हणजे जे जसं आहे त्याला मन सामोरं गेलं तर एक वेगळ्याच गोष्टीचा जन्म होतो आणि ती पुढच्या सहा कडव्यात सांगितलेलं आहे. जरी राहे साक्षीत्वात मन तटस्थ अखंड, तेव्हा पडत असे खंड जन्म मृत्यू चक्रात. नाही इच्छेचा तरंग नाही उसळत लाटा, मन प्रशांत सागर परमशांत गर्भागर. मन असीम विराट अभ्ररहित आकाश, नाही संकल्प विकल्प राहे निशब्द निर्विकल्प. ऐसे सहजची असणे अक्षत कोरी पाटी, येई जाई चित्रपट पुरे निष्कलंक पट. मन जरी निष्कलंक राही कोरे अक्षत, मन न मन अमन विश्वगर्भ आदी कारण. मन विश्व मन होई आत्मरूपी सदा राही, ब्रह्मात भरुनी गुणाकारातीत राही. परंतु ज्याच्या मनाचे अमन झाले, जो परमशांत झाला, जो नमनी झाला, त्याच्यामध्ये इच्छेचा तरंग नसतो, त्याला हवे नको असं काही नसतं. जे समोर येईल ते सहर्षपणे तो स्वीकारतो. आणि असं हे त्याचं चॉईसलेस अवेअरनेस म्हणजे आवड निवड रहित अशी ही त्याची अक्रिय साक्षीत्वातील स्थिती असते. तेव्हा अशा अक्रिय साक्षीत्वात ज्याचं मन आहे, अशा मन अशा अशा मन धारण केलेल्या देहामध्ये इच्छेचा तरंग उसळत नाही, इच्छा नाही, अनिच्छा नाही, स्वीकार नाही, नकार नाही, केवळ स्थितप्रज्ञता किंवा अक्रिय साक्षीत्व किंवा आवड निवड रहित अक्रिय साक्षीत्व असं त्याचं एकंदर स्वरूप असतं. आणि असा माणूस जेव्हा नमनी किंवा अमनी पोचतो, या पदाला पोचतो, तेव्हा असा अमन पदाला पोचलेला हा माणूस मात्र हा जन्म जसा आहे तसा भोगून झाल्यानंतर पुन्हा जन्माला येत नाही. अशा माणसाच्या मनाचे काय होते? तर ज्याच्या मनाचे अमन झाले अशा साधू संतांमध्ये इच्छाच नसते, लोभच नसतो, हावच नसतो. त्या कारणाने असा साधू संत त्याच्या चालू जीवनात आपली जी ज्ञानगंगा आहे, आत्मज्ञान आहे, ते सर्वांना देऊन मुक्त होतो. आणि असा मुक्त झालेला साधू आणि त्याचं मन ज्याने ज्ञानदानाचं कार्य पूर्ण केलं ते मन प्रत्यक्ष ब्रह्मचेतनेमध्ये जाऊन सोहम होसो, म्हणजे हा जो साधू अहम असतो तो सहा बनतो आणि परमा आणि प्रत्यक्षात परमात्म रूपात विलीन होतो. सांगायचा मुद्दा असा आहे की मन असेल आणि मनाद्वारे कार्य केली तरी तीही नष्ट होत नाहीत, कारण मनाद्वारे केलेली कार्य ही स्वाभाविक वासनापूर्तीसाठी असतात आणि वासनापूर्ती कधीच होत नाही. त्या कारणाने मनाद्वारे केलेली कार्य मरणोत्तर सुद्धा वासनारूपी अवकाशात तरंगात राहतात आणि त्याच वासनारूपी कर्मांचा अंश पुन्हा नवीन जन्मात येतो. म्हणजे अशी संकल्प विकल्पातील कर्मे सुद्धा नष्ट होत नाहीत आणि पुन्हा पुन्हा मानवाला जन्म घ्यावा लागतो. आणि संकल्प विकल्प रहित एखाद्याचं मन झालं, तो तटस्थ साक्षीत्वात गेला, अक्रिय साक्षीत्वात गेला, आवड निवड रहित स्थितप्रज्ञतेत जर असा माणूस गेला तर हे साधू मन अर्थातच आता पुन्हा जन्माला उत्सुक असण्याचं कारणच नाही, कारण ते मन अमन म्हणजे परमशांत झालेलं आहे आणि आवडीने भोगी शांती सुख असं ते मन जे स्वरूपानंदांसारख्या सत्पुरुषांना लाभलं, असं मन लाभला साधू मात्र आता त्याचं मनच खऱ्या अर्थाने पूर्ण शुद्ध झालं, म्हणजे मनच आत्मतत्व म्हणून विलसित झालं. आणि देह पडल्यानंतर आत्मतत्व विलसित म्हणजे मनाचं अमन झालेला असा साधू आणि त्याचं आत्मतत्वामध्ये शोभून दिसणारं मन देहपतनानंतर ब्रह्मतत्व विलसित होतं आणि आत्मा परमात्माला मिळून मुक्त होतो. येथे सुद्धा सांगायचं हेच आहे, निमित्त हेच आहे की संकल्प विकल्प असोत किंवा परमशांत मन असो, मनाद्वारे जे घडतं ते कायमस्वरूपी परिणामकारकच असतं. संकल्प विकल्पातलं मन परत परत वासनारूपी झाल्या कारणाने देहाला जन्म देतं. म्हणजे हे जन्ममृत्यूचं चक्र मन चालवतं, हे एका बाजूला झालं. आणि ज्या मनाचं नमन झालं ते नमन झालेला जो असा देह असतो तो देह पडल्यानंतर हे जे अमन झालेलं आहे ती शुद्ध चेतना ब्रह्मचेतनेमध्ये जाते. आणि तसंही ब्रह्मचेतना ही विश्वाच्या चालण्यासाठी आवश्यकच असते. म्हणून मनाद्वारे केलेली कर्म एक तर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम अशा पद्धतीने कायमस्वरूपी टिकतातच. आणि जर मनाचे अमन झाले, मन पूर्ण स्थितप्रज्ञ झाले तर असं मन प्रत्यक्षामध्ये आत्मतत्व विलसित होतं आणि ब्रह्मचेतना म्हणून विलसित होतं. आणि तसंही ते या ब्रह्मातील जीवसृष्टीच्या निर्मितीला तसंही ते ब्रह्ममन म्हणून कारणीभूत होतच होतं. म्हणजे मन असो किंवा मनाचे अमन हो, मनाद्वारे कुठलं ना कुठलं कार्य सतत चालूच असतं. आणि मनाद्वारे निर्माण झालेलं कुठलंही कार्य नष्ट करणं हे कधीही शक्य नसतं. फक्त आणि फक्त मनाचे अमन झाले तर मनाचे अमन झाले असा जो साधू आहे त्याच्यातीलच मन प्रत्यक्षामध्ये विश्वचेतना म्हणून पूर्ण ब्रह्मामध्ये विरघळून जाते. आणि अशाही वेळी हे जे मन आहे ते ब्रह्ममन होते आणि ब्रह्माचे कार्य करते. म्हणून मन जीवाचं असतं किंवा जीवाचं कार्य असं ना तसं मनाद्वारे चालूच असतं. त्यामुळे जीवाचं कार्य कधी नष्ट होत नाही, कारण जीवाचं मन कधी नष्ट होत नाही. आणि जीवाचं मन अमन झालं, पूर्ण शांत झालं तर जीवाचं मन जीव म्हणून नष्ट होतं आणि ब्रह्ममन म्हणून रूपांतरित होतं. आणि तसंही ब्रह्माचं कार्य सतत चालूच असतं. सारांश, मनोनिर्मित कर्म जे असतं त्याचा नाश कधीही होत नाही. फक्त आणि फक्त अपघाताने शरीराद्वारे काही गोष्टी घडल्या तर तो शरीराद्वारे घडलेला म्हणजे त्याच्या पाठी आत्मचेतनायुक्त मनाचं सामर्थ्य नसल्यामुळे शरीरकृत कर्म जे असतात ती नाश पावतात, परंतु मनोकृत कर्मे नाश पावत नाहीत. मनोकृत कर्मामुळे वासनारूपी देहाला पुन्हा पुन्हा या जन्मात यावं लागतं. आणि जर मन नष्ट झाल्यामुळे किंवा मन परमशांत झाल्यामुळे या देहातील वासना सर्व नष्ट झाल्या, तर हा देह पडल्यानंतर हे अमन झालेले मन ब्रह्म म्हणून कार्यान्वित होते आणि ते ब्रह्म कर्म म्हणून पुढे चालू राहतं. म्हणजे एक तर जीवाचं मन जीवकर्म म्हणून कायमस्वरूपी पराक्रम दाखवत असतं, आणि जर एखाद्या जीवाचं एखाद्या माणसाचं मन परमशांत झालं, त्याची बुद्धी स्थितप्रज्ञत्वाला पोचली, तर अशा माणसाचे मन ब्रह्ममन म्हणून वैश्विक कार्य करतं. म्हणून अमन वैश्विक कार्य करतं आणि मन हे जीवांच्या पुन्हा पुन्हा उद्भव, स्थिती, निर्मिती, लय यासाठी कारणीभूत होतं. अशा अर्थाने मन असो वा अमन असो, त्याद्वारे घडलेली कार्ये कधीही कोणीही नाश करू शकत नाही. अशा अर्थी हे मनाचे पराक्रमी स्वरूप आपण लक्षात घ्या आणि याच मनाचे अमन होऊन शक्य आहे आपण जीवदशा टाळून आपण ब्रह्मरूप होऊन या विश्वाचा निर्माता म्हणून जे कार्य असतं ते करण्यामध्ये आपणाला संधी मिळेल. म्हणून मोक्ष ही ब्रह्मकर्म करण्यासाठी उत्सुक असलेल्या माणसासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. हे निरूपण आपण शांत चित्ताने ऐका आणि मनाद्वारे पुन्हा पुन्हा जन्माला यायचं का अमन होऊन संपूर्ण विश्वाचा जो निर्माता आहे त्याच्यामध्ये आपण सम्मिलित होऊन आपणच ईश्वरूप व्हायचं, आपणच सोहम सो न म्हणता तो जो कोण आहे तो मीच आहे. हे अगदी आज या क्षणापासून आपण प्रत्यक्षपणे धारण केलं तर आपल्या मनबुद्धीमध्ये तर अशक्य असं यात काही नाही. धन्यवाद अस्तु. सुदिन सुप्रभात.